वीरेंद्र पवार ही व्यक्ती नेमकी आहे तरी कोण? काय तुमचं कार्यक्षेत्र आहे? काय करता तुम्ही? तर तुम्हाला वेळ नाही म्हणून तुम्ही अशा लोकांच्या मदतीला उभे असतात किंवा समाजासाठी असतात किंवा
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, खरं आहे ते सांगतो. न मी मनोजदादांसाठी तिथे जातो, न मी माझे मराठा समाजासाठी जातो, न कुणासाठी जातो. माझ्या वडिलांचं जे स्वप्न होतं, कारण ते ही अख्खी लढाई ते लढले शेवटच्या दिवसापर्यंत, जवळपास 40 ते 45 वर्ष. कुठलाही मराठा संघटन नसताना मराठा संघटन उभा केलं. अर्धा डझनवरती आमदार बनवले, मंत्री बनवले, कधीही कुठलं राजकीय पद घेतलं नाही, काही नाही घेतलं. पण त्यांची एकच गोष्ट असायची की माझ्या समाजाचा कुठेतरी उद्धार झाला पाहिजे, कुठेतरी ते वाढले पाहिजे, समाजामध्ये एकोपा राहिला पाहिजे आणि बाकीचे लोक बरोबर राहिली पाहिजे, ही त्यांची पहिल्यापासूनची इच्छा असायची. ते मला नंतर एकदा पण बोलले की हे जे तू मराठा आंदोलन वगैरे करतोस, म्हणजे आम्हाला ते करावं लागायचं का, तर थोडंसं त्यांच्या वयामुळे आम्हाला ॲटोमॅटिकली यायचं. मग आम्ही हे करतो ते करतो, मग सांगायचं हे सर्व काय करू नकोस, तू वेळ घालवतोस तुझं. हे जरी मिळालं ना तरी ह्याचे रिझल्ट्स यायला तुम्हाला 15-20 वर्ष 30 वर्ष जातील, तुमचं संपलेलं असेल.
अच्छा.
तुम्ही कलेक्टिव्ह काम करा, कॉन्क्रीट काम करा. मग त्या माध्यमातून आम्ही मराठा बिझनेसमॅन फोरमची ही केली, स्थापना केली, ज्याच्यामध्ये आम्ही मराठा समाजातील लोकांना उद्योजक होण्यासाठी आम्ही काम करतो. मागची 10-12 वर्ष आम्ही त्याच्यामध्ये काम करतो. मुंबईमध्ये मी व्यवसायामध्ये 16व्या वर्षी आलो, कारण वडील आमचे हे समाजकारण करायची आणि घर सांभाळायला कोण नसायचं, शेवटी घर चालणार कसं. मग ते आमचा व्यवसाय छोटा होता, प्रिंटिंग प्रेस. मी 16व्या वर्षी धंद्यामध्ये आलो आणि आज असं आहे की सर्व बाकी व्यवस्थित आहेत, काय सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत, त्यामुळे त्या गोष्टीचा फरक पडत नाही. आणि व्यवसाय पण आमचा साधा आहे, प्रिंटिंगचा आहे, काय आम्ही काय बिल्डर डेव्हलपर वगैरे असे काय नाही. परंतु शैक्षणिक संस्था आपण उभ्या केल्या ज्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही आहोत आणि त्याच्यातनं आमचं काम चालतं, आमचा उदरनिर्वाह होतो, चांगल्या पद्धतीने होतो. परंतु हे करत असताना जे मी करतो, मी खरं सांगतो, अगदी प्रामाणिकपणे सांगतो की मी जे करतो ते मी माझ्यासाठी नाही करत, मी जे करतो हे त्यांच्यासाठी करतो. नाहीतर मला काय गरजच नाही ना कुठल्या गोष्टीची. मला कोण समाजाचा कोण तिकडने, तर मला काय गरज आहे. परंतु त्यांची ती इच्छा होती, त्यांनी ते केलेलं काम होतं.
त्यांचा जो वारसा तो तुम्ही पुढे चालवताय समाजसेवेचा.
तो वारसा पण नाही, नाही मी तो वारसा पण नाही, मी अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये मी पदाधिकारी पण नाही. मी तर सांगितलंय तिकडच्या लोकांना, एकही चूक झाली मी आहे तिथे, तुम्ही काही करा मी आहे तुमच्यासाठी. मी पदाधिकारी तिथेही नाही.
काही गोष्टी होत्या वाखणण्याजोग्या की नाही बोललो नाही. ज्या गोष्टी त्यांच्या कार्यकर्त्यांना जे ते हक्क आहे ते त्यांचे तिथे गेले पाहिजे, ते तिथे त्यांना काम मिळालं पाहिजे, ते आहेत आज त्या त्या पदावरती, आज त्याच्यानंतर आहे. परंतु जी आम्ही घरामधनं ही मुवमेंट पाहिली, मी अण्णासाहेबांचं एंट्री, अण्णासाहेबांचं जाणं, त्याच्यानंतर विदाऊट अण्णासाहेब मुवमेंट चालणं, पुढपर्यंत येणं, मग भाई जगताप जे आता जे आहेत त्यांची एंट्री, त्यांची ॲज अ आपण म्हणतो कामगार क्षेत्रामध्ये विनायक मेटे सहकारी म्हणून तिथे होते, त्याच्यानंतर त्यांचं हे असे असे बरेचसे लोक आहेत, बरेचसे म्हणजे इवन छावा जी संघटना आहे आपली त्याच्यावरती असं लिहिलेलं असायचं की शशिकांत उर्फ आप्पासाहेब पवार यांच्या प्रेरणेने स्थापन झालेली युवकांचा बुलंद आवाज म्हणजे छावा.
एक्झॅक्ट.
असे बोर्ड मी बघितले होते. आपण बोलले हे कधी चालू केलं तुम्ही? अरे तू बघू नकोस, ते सर्व भेटले तर पुन्हा मला इकडनं जातं. आम्ही एकदा ह्याला गेलो होतो, तुळजापूरला गेलो होतो त्यावेळी. परंतु ते सातत्याने सर्वांशी त्यांचं टच असायचं. म्हणजे प्रवीण गायकवाड घ्या, प्रवीण गायकवाड कार्यकर्ता त्यांचा. त्यामुळे हे कसे होते, हे सर्व सेटअपमध्ये त्यांचं एक असायचं की कम्युनिकेशन सर्वांची ठेवायचे. आज ते गेल्यानंतर पण मला बरेचसे लोक बोलतात, अरे आज आम्ही कधी कधी फोन बघतो ना, मला वाटतं की आपणचा फोन आहे. मी त्यांच्यासाठी करतो, मला काहीही नाही. आणि मी स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहे, कारण मी या कायदा बिद्याला काय घाबरत नाही. माझे अर्धा का एक डझन मित्र आहेत, त्यामधले 6 आता काउन्सिल झालेले आहेत. त्यामुळे त्या आपण काही चुकीचे करत नाही, तर त्याबद्दल कोणाला घाबरायची गरज नाही.
म्हणजे ज्यावेळेस न्यायालयात जे सुरू होतं त्यावेळेस वीरेंद्र पवार एकदम शांत होते, त्यांना माहिती आहे कायदा काय आहे.
हां, कारण माझ्या अहो, तुम्ही सांगा जो
त्याच्यामुळं जे बाहेर चर्चा होती की वीरेंद्र पवार नोटीस, त्यांना आता पकडलं जाईल, त्यांना अटक होऊ शकते, हे ज्या बाहेर सुरू होत्या सोशल मीडियावरती.
ते सांगतो की लोक म्हणतात, मी नाही म्हणत, लोक म्हणतात की 20 लाख रुपये एका अपिअरन्सला घेतात, अशी सतीश माने शिंदे तुझ्या उभे राहतात.
मानेश ते साहेब उभे होते. हा.
आता माने शिंदे साहेबांना मला किती रुपये द्यावे लागत असतील, तर मीच उलटा जाऊन त्याच्याकडे चहा पिऊन येतो.
<laughs>
कारण ते ओळखतात, त्यांनी बघितलेलं आहे, ते सपोर्टमध्ये असतात. बरं, आपण चुकीचं काही काम नाही करत, काही चुकीच्या गोष्टी करायला जात नाही. कोणाकडे पैसे आज एवढं आम्ही हे घेतलं, आम्ही सांगितलं बाबा आम्ही पैसे कोणाचेच घेणार नाही, ज्यांना द्यायचे त्यांनी कामं चालू आहेत त्यांना डायरेक्टली भरा, आम्ही जाणार पण नाही. जेवढं सामान तिथे येऊन पडलं, हे जर तुम्ही जर व्हॅल्यूमध्ये केलं, काय व्हॅल्युएशन आहे त्याची लोकांनी केलेल्या डोनेशनची. आणि त्यामुळे काम करत असताना आम्हाला कधीच पैसा कमी पडला नाही. आणि उद्योजक आहेत मुंबईतले, बाजूचे वगैरे, समोरून फोन येतात, आमचं काय असेल तर सांगा, आम्ही सांगतो बाबा ह्याला पाठव, त्याला पाठव.
घरात कोण कोण आहे?
घरामध्ये मोठा भाऊ, जो स्वतः मराठा मंदिरला शाळा त्याच्या अंडर आहेत, कारण आधी वडील बघायची, तो आता तिथे सेक्रेटरी आहे, त्याची मिसेस आहे, म्हणजे आमची वहिनी आहे सुवर्णा, जी डॉक्टर आहे. त्याला दोन मुलं आहेत. आई आहे, आई माझा व्यवसाय सांभाळते. ती जर तुम्हाला सांगितलं की आज ती 80 वर्षाची असेल, ती गावाला आमचं एक रूम बांधलेलं आहे, त्याला आम्ही रिसॉर्ट म्हणतो, लोक काय म्हणत असतील माहिती नाही, मंडणगडमध्ये.
कोणतं गाव? अच्छा.
तर ह्या वयात देखील ते सर्व रिसॉर्ट सर्व ती सांभाळते. तिकडे 3-4 लोकांचा स्टाफ आहे, लोक येऊन प्रामुख्याने तिथेच राहतात, कारण एक ग्रामीण भाग आहे, तालुका आहे एकदम तो. आणि त्याच्यामध्ये वडिलांनीच बोललं इथे काहीतरी करूया आपण वगैरे, तर ती थोडं तिथे असते, त्यामुळे ती तिकडचं सांभाळते. आजच्याही तारखेला व्यवसाय म्हणजे तिच्याकडे पैसे असतात, म्हणजे आम्हाला पैसे लागले की आम्ही तिच्याकडे मागतो. आणि मी आहे, मला 2 मुली आहेत, एक माझी पॅरिसला शिकते, एक इथे आता 11वीला आहे. त्यामुळे ह्याच नाही, ती घरीच असते, म्हणजे त्यांची फॅमिली.
वहिनी साहेब काय करता? मग तुम्ही आता एवढं बघता बाहेर, एवढं काम म्हणजे समाजासाठी काम करता किंवा सामाजिक काम करतात, मग त्यांच्या अडचणीच्या वेळेस तुम्ही उभे राहता का नाही?
हो.
कारण की तुम्ही जर बाहेर एवढा वेळ देतात, घरी कधी वेळ देता तुम्ही मग?
नाही नाही, मी घरी असतो व्यवस्थित, व्यवस्थित घरी. आमच्याकडे मिलिटरी रूल आहे तिथे.
अच्छा.
हां, त्या मिलिटरी फॅमिलीमधनं आलेलं आहे, त्यामुळे घरामध्ये मिलिटरी रूल आहे आमच्याकडे.
<laughs>
बरे, आम्ही सिव्हिलियन असल्यामुळे आम्ही तोडत असतो, त्यामुळे ते चालतं.
हां.
ते त्याच्यामध्ये आता काही एवढ्या वर्षाची सवय आहे, परंतु चांगल्या गोष्टी आहेत.
बरं, हा मजाकचा चेष्टाचा विषय बाजूला ठेवूया.
ते आता शाळेमध्ये तिथे यायला सुरुवात झाली, शाळेमध्ये थोडं बहुत मदत आमच्याकडनं होती. एक बंद पडलेली आमची इंग्लिश मिडियमची स्कूल आता आम्ही चालू केली. आज 10 वर्षानंतर आज आमच्याकडे तिथे 980, जवळपास 880 मुलं आहेत. त्यामुळे व्यवस्थित आहे, म्हणजे त्या गोष्टीसाठी आम्हाला काय करावं लागत नाही. आणि बरं, वडिलांनी एवढं नाव कमावलेलं आहे एवढं, तर आम्हाला या बारीक बारीक गोष्टींचं कधीच हे नाही. आणि व्यवसायामध्ये आम्ही इतकी वर्ष असल्यामुळे आज माझं भिवंडीला माझं स्वतःचं युनिट आहे, गिरगावमध्ये माझे युनिट्स आहेत. त्यामुळे आम्हाला कसं होतं की कुठेही गेलं की हां, म्हणजे आज थोडंसं लोकांचं, माझ्या बऱ्याचशा क्लायंट लोकांचं कन्फ्युजन झालं आहे, ये वही है क्या, ये वही है क्या, वो नहीं नहीं वो नहीं लग रहा है, अच्छा नहीं लग रहा है मग चांगलं आहे.
वही आहे क्या, वही आहे क्या? <chuckles>
मग त्यामुळे कसं होतं की त्या दोन्ही ओळख वेगळ्या ठेवाव्या लागतात बऱ्याचशा वेळे, कारण व्यवसाय हा व्यवसायाप्रमाणे केला जातो. आणि आपलं जे सामाजिक कार्य आहे, आणि मला ही गोष्ट नेहमी आवडते की सामाजिक काम करत असताना बरोबर जोडायला मला माणसं आवडतात. अगदी म्हणजे भले तो माझ्यावरती त्यांनी 4 शिव्या जरी घातल्या, माझं काय नाही पटलं तरी आपलंही काम आहे बाबा, ह्याला काय बोलायचं नाही, तो आला तर ठीक आहे, नाही तर त्याचं त्याचं चालू राहते, आपण आपलं काम करू अशा पद्धतीने. पण टीम जी आमची आहे ती जर टीम जर तुम्ही बघाल तर तुम्ही बोलाल अरे तुम्हाला पाहिजे काय अजून, बरोबर. माझ्याकडे डेव्हलपर्स आहेत, माझ्याकडे इंजिनियर्स आहेत, माझ्याकडे तुमचं काय म्हणतात फॅसिलिटी मॅनेजमेंटचे हेड्स आहेत, माझ्याबरोबर ॲडव्होकेट्स आहेत, सर्व आहेत माझ्याकडे आणि स्ट्रॉंग आहेत आणि सर्व आणि सर्वजण सुशिक्षित, व्यवस्थित, म्हणजे अशी अडाणी असं आपण म्हणू ना की अरे काय कोण काय असं नाही, व्यवस्थित लोक. कुठे चुकतं की लगेच तिथे टोचणार काय, आणि काम करतेवेळी काम प्रामाणिकपणे होतं. आता परवा पण ज्यावेळी हे सर्व झालं त्यातले बरेचसे लोक गावाला गेले होते गणपतीला, ते रातोरात पोचले आणि आम्ही सांगितलं तुम्ही यायच्या अगोदर विसर्जन झालेलं आहे.
<laughs>
त्यामुळे ते त्यांच्या मनामध्ये एवढं लागलं होतं त्यांना की अरे आम्ही एका ह्याला आम्ही आमचा हातभार नाही लागला, परंतु मग तरी पण ते आले, ते गेल्यावरती त्या भागामध्ये फिरले की कसं काय केलं होतं, मला बोलत होते एवढा कचरा कसा काय तू होऊन दिलास, अमुक तमुक वगैरे, या सर्व गोष्टी चालू होत्या.
की थांबायला पाहिजे होतं.
कारण आतापर्यंत जी प्रतिमा आम्ही ठेवली होती मुंबईमध्ये की आमचे मोर्चे असे असतात तसे असतात, यावेळी ते राखू शकलो नाही. परंतु पुढे अशी वेळ येणार नाही पुन्हा मोर्चे वगैरे काढायची आणि आम्हाला परमिशनच मिळणार नाही. त्यामुळे जरतरच्या आता आम्ही गोष्टी बंद केल्या. एवढंच आहे की जी पोरं समाधानी परत गेलेली आहेत त्यांचं काहीतरी भलं व्हावं.